Good evening sir. आज आपल्यासोबत डॉक्टर चंद्रकांत सर आहेत, जे आपल्याला आज Diabetes रिगार्डिंग भरपूर इन्फॉर्मेशन किंवा भरपूर सगळ्या गोष्टी सांगणार आहेत. तर आज आपण त्यांच्यासोबत खरंच गप्पा मारूयात आणि आज जाणून घेऊयात की खरंच Diabetes कसा सुरू होतो, त्याच्यातले प्रिकॉशन्स काय असतील, रादर कोणाला होतो, त्याने काय केलं पाहिजे किंवा ते न होण्यासाठी काय गोष्टी केल्या पाहिजे, हे आज आपल्याला सर सांगणार आहेत इथे. Welcome sir. So sir, आता Diabetes म्हटल्यावर एक भीती आहे. सो साहजिकपणे Diabetes होऊ नये किंवा Diabetes झाला तर त्याच्यावर काय प्रिकॉशन्स घ्यावेत, ह्यात तुम्ही काय सांगू शकाल?
रक्तातल्या वाढलेल्या साखरेला आपण ज्याला म्हणजे वैद्यकीय भाषेमध्ये ग्लुकोज म्हणतो, सर्वसामान्य भाषेमध्ये साखर म्हणतो, त्याला आपण Diabetes म्हणतो. आता there are preventable causes and there are non preventable causes. जिथे तुम्ही काहीतरी करू शकता प्रिव्हेन्शन येण्यासाठी, त्याच्यामध्ये 95, 90-95% पेशंट असतात की ज्याच्यामध्ये इन्शुलिन जास्त असतं पण त्याला काम नीट करू दिलं जात नाही किंवा ते चांगल्या तऱ्हेने काम करत नाही, त्याला इन्शुलिन रेझिस्टन्स म्हणतात आणि याच्यामध्ये आपल्याला काम करता येतं. दुसरी व्हरायटी असते अदर एक्स्ट्रीम की जिथे इन्शुलिनच नसतं, म्हणजे शरीरात इन्शुलिन तयार करण्याचं जे मेकॅनिझम असतं ते पूर्णपणे थांबलेलं असतं, त्याला Type 1 Diabetes म्हणतात. आणि त्याला मात्र आयुष्यभर इन्शुलिन घ्यावंच लागतं, पण त्याला इन्शुलिन किती लागेल याच्यावरती आपण काम करू शकतो. म्हणजे त्याचा शुगर कंट्रोल करण्यासाठी 20 युनिट लागेल की 5 युनिट लागेल हे आपण ठरवू शकतो. म्हणजे आपलं लाईफस्टाईल मॉडिफिकेशन हे दोन्ही व्हरायटीमध्ये गरजेचे असतात. आणि त्याच्यामध्ये आपल्या एशियन कंट्रीमध्ये किंवा भारतामध्ये सापडणारा तिसरा एक प्रकार ज्याला लाडा म्हणतात, latent autoimmune diabetes of adult, हा Type 1 आणि टाईप 2च्या मधला प्रकार आहे. त्यात इन्शुलिन कमी असतं पण शून्य नसतं. हां, आणि टाईप 2मध्ये आपण जर चांगलं काम केलं तर लवकर जर पेशंट आला तर 100% बरा होऊ शकतो एकही गोळी न घेता. आणि टाईप 1मध्ये सांगितलं जसं इन्शुलिन कमी आणि ह्या दोन्हीच्या मध्ये येतो तो, ज्याला 1.5 Diabetes म्हणा किंवा लाडा म्हणतात त्याला.
राईट. कारण आज जर Diabetes म्हटलं तर सर यंगस्टर्सपासून म्हणजे हार्डली काहींचं एज इतकं कमी आहे आणि त्यांना Diabetes झालेला कळतो. त्यावेळेस असं होतं की हा वर्क लाईफ बॅलन्समुळे का म्हणजे फूड रिलेटेड आहे किंवा काय काय गोष्टींमुळे तो Diabetes होतोय. कारण ऐकलं आहे की एज 40s 50s okay की ठीक आहे, खूप साखर खाल्ली आहे, खूप आता टेन्शनमध्ये आहेत किंवा काय अशा ह्याच्यामध्ये होतो. बट कमी एजमधल्या मुलांना पण आजकाल Diabetes म्हणजे
नाही, Diabetesला साखर खाणे हे नक्की एक कारण आहे आणि महत्त्वाचं आहे, पण Diabetes हा मल्टीफॅक्टोरियल डिसीज आहे, ज्याला आपण Type 2 Diabetes म्हणतो. हे मल्टीफॅक्टोरियल डिसीज आहे. एखादा शहरी माणूस असेल आणि समजा त्याने भात खाल्ला तर साखर वाढते असं आपण म्हणतो, त्याला भात खाऊ नका म्हणून सांगतो. पण जेव्हा तुम्ही शेतकरी समाजामध्ये गेला, आदिवासी समाजामध्ये गेला, तो चांगली ताटलीभर भात सकाळ संध्याकाळ खातो, त्याच्यावर दोन दोन भाकरी खातो, पण त्याला काहीच त्याचा त्रास नसतो. आलं लक्षात? म्हणजे तुम्ही जे खाता ते काय खाता, किती खाता, कधी खाता, त्याच्यावर तुमचा ॲक्टिव्हिटी पॅटर्न काय, स्ट्रेस पॅटर्न काय, स्लीप पॅटर्न काय, ह्या सगळ्या गोष्टी एकत्रित असतात.
सगळ्याच गोष्टी.
आणि त्या प्रश्नांचं तुम्ही इव्हॅल्युएशन करायला पाहिजे की फूडमुळे आहे ॲक्टिव्हिटीमुळे आहे, स्ट्रेसमुळे आहे, प्रोसेस फूडमध्ये आहे, कशामध्ये त्याच्यात करेक्टेबल फॅक्टर जे जे असतील ते तुम्ही इव्हॅल्युएट करायला पाहिजेत. कॉमनेस्ट करेक्टेबल फॅक्टर हे फूड आहे, हे बरोबर आहे. आणि तो 90-95% लोकांमध्ये Diabetes हा त्याच्यामधला एक समजा 100 मार्काचा पेपर जर धरला तर फूड हा तुम्ही एक 70 मार्काचा पेपर धरा, प्रश्न धरा, <laughs> हे त्याच्यातलं महत्त्वाचं.
आणि आता असं झालंय की शुगर म्हटल्यावर फ्रुट्समध्ये शुगर आहे सर, मग शुगर ही अशी गोष्ट आहे की ती प्रत्येक ह्याच्यामध्ये, तर मग ज्याला Diabetes झाला नाही आहे किंवा ज्याला झाला आहे तर त्याने त्यांचं डाएट कसं ठेवावं किंवा काय असावं त्यांचं डाएट?
नाही, हा प्रश्न मुळात चांगला आहे की ज्याला Diabetes झालेला नाही त्याने आहार कसा ठेवा हे त्याचं मतितार्थ आहे. तर अनप्रोसेस फूड खा, म्हणजे शेतातनं आलेलं सगळं खा आणि कारखान्यातनं आलेलं काहीही खाऊ नका. मग तुम्हाला Diabetes होण्याची शक्यता वयाच्या 70 वर्षापर्यंत नाही याची मी खात्री देतो. त्याच्याबरोबर कष्ट करा आणि कष्ट नसेल तर व्यायाम करा. तुमच्या आयुष्यामध्ये कष्ट असतील तर काही विषय नाही आहे. हे आहार अनप्रोसेस घ्या. मग तुम्ही भात आणि भाकरी आणि चपाती किती खाता आणि डाळ किती खाता याला काही महत्त्व नाही, अनप्रोसेस. पण तुम्ही वडापाव किती खाता, साखरेचा चहा बिस्किटं किती खाता, हे पाकिटातल्या ज्या कारखान्यातल्या शिक्क्यावरल्या गोष्टी ज्या असतात त्याच्यामध्ये बारकोड असतो, MRP लिहिलेली असते, अशा गोष्टी किती खाता, ते प्रोसेस फूड किती खाता हे महत्त्वाचं असतं. That should be minimize first thing. त्याच्या कपल्ड विथ एक्झरसाईज. तुम्हाला Diabetes नसेल तरीही तुम्ही व्यायाम केला पाहिजे आणि असेल तर केलाच पाहिजे. मग तुम्ही किती वाजता झोपायचं, तर तुम्हाला रात्री 8 तास झोप पाहिजे म्हणजे पाहिजे. Diabetes नसेल तरी पाहिजे, असेल तरीही पाहिजेच पाहिजे. मग इथे हे उपचार म्हणून आहे, इथे त्रास होऊ नये म्हणून प्रिव्हेंटेबल आणि ट्रीटमेंट हे दोन्ही ऑप्शन असतात. आणि सूर्यप्रकाश, म्हणजे ज्याला Diabetes नाही त्याला सूर्यप्रकाशाची गरज नाही का, तर त्यालाही गरजेचं आहे Diabetes होऊ नये म्हणून, आणि ज्याला Diabetes आहे त्याला झाला आहे म्हणून असं आहे. मग भारतासारख्या देशामध्ये जिथे सूर्यप्रकाश 12 महिने रोज असतो तिथे देखील व्हिटॅमिन डी कमी असण्याची पेशंट हे साधारण 99% तुम्हाला सापडतील. ही शोकांतिका आहे.
आणि सर तुम्ही म्हटलं होता की वेगळ्या टाईप्सचे Diabetes असतात, म्हणजे एक 1, 2 AB टाईपचे Diabetes असतात, ते थोडं इलॅबोरेट कराल?
हां हां बरोबर. नाही, साधारणतः Type 1 Diabetes असतो हा अत्यंत सुरुवातीच्या वयामध्ये, म्हणजे साधारण 10-12 वर्षाचे आतमध्येच मुलं असताना ते होतो. मुलं अत्यंत किडकिडीत असतात आणि त्याच्यामध्ये इन्शुलिन नावाचा हार्मोन तयार करण्याची जी प्रक्रिया शरीरामध्ये असते ती जवळजवळ थांबलेली असते आणि त्याला ऑटो इम्युन मेकॅनिझम म्हणतात.
ओके.
म्हणजे शरीरामध्ये अशी काहीतरी प्रक्रिया चालू होते की ज्याने शरीरामध्ये इन्शुलिन तयार करणाऱ्या ज्या beta cells in the pancreas असतात त्या डिस्ट्रॉय होतात आणि मग डिस्ट्रॉय झाल्यानंतर ते इन्शुलिन तयार करतच नाहीत, मग त्यांना आयुष्यभर इन्शुलिन लागतं. याच्यामध्ये खूप मोठी लबाडी समाजामध्ये चालू असते. खूप मोठं लोकं पळतात इकडे तिकडे, माझ्या मुलाला असं झालं मग असं केल्याने असं होईल, असं त्यांना अशास्त्रीय आश्वासनं दिली जातात आणि त्याच्यामध्ये खूप मोठी फरफट होते. Type 1 डायबिटीसला इन्शुलिन सोडून जगामध्ये दुसरं औषध आणि उपचार उपलब्ध नाही. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणी काही सांगत असेल तर एक तर तो मूर्ख आहे किंवा लबाड आहे. कुठलाही डॉक्टर, कितीही शिक्षण, कितीही काही असू द्या, म्हणजे कुठली पॅथी, आयुर्वेद घ्या, होमिओपॅथी घ्या, ॲलोपॅथी घ्या, काय तुम्हाला कुठली पॅथी घ्यायची ती घ्या. आणि तो टाईप 1.5 ज्याला किंवा लाडा Diabetes ज्याला आपण म्हणतो तो म्हणजे साधारणतः किडकिडी जे लोक तरुण म्हणजे मध्यमवर्गीय असतात, म्हणजे 30 वर्षाचा 35 वर्षाचा तो माणूस जाड नसतो.
पण त्याला होतं. आणि अंडरवेट किंवा नॉर्मल वेट याच्यामध्ये तो येतो आणि थोडा सिव्हिअर Diabetes असतो. म्हणजे type 2 diabetes it takes some time to evolve. पण 1.5 मग की बघ, गेल्या वर्षी मी टेस्ट केली ती नॉर्मल होतं आणि मग ह्या वर्षी केलं तर असं झालं आणि मी तर जाड नाहीच आहे आणि मी जाड नाही तर मला काही त्रास होण्याची शक्यता नाही, अशा मानसिकतेमध्ये ते असतं, त्याला लाडा म्हणतात. या दोन्हीच्या मध्ये असतं. म्हणजे ऑटोइम्युनचीच प्रक्रिया असते पण ती कम्प्लिटली डिस्ट्रॉय करत नाही. या दोन्हीच्या मध्ये असतो. Part of the beta cells are preserved. आणि मग ह्या माणसांना अल्टिमेटली इन्शुलिन लागू शकतं, पण कधी लावायचं हे तुमच्या लाईफस्टाईलवरती तुम्ही ठरवू शकता आणि किती लागलं तर किती लागेल हेही तुम्ही ठरवू शकता.
हे टाईप 2 मध्ये.
टाईप 1.5 किंवा लाडामध्ये.
टाईप.
आणि टाईप 2मध्ये जर तुम्ही लवकर आलात, म्हणजे साधारणतः 10 वर्षाच्या आत आलात, मी खात्रीने सांगतो की एकाही पेशंटला एकही गोळी लागत नाही, म्हणजे तुम्ही लाईफस्टाईल मॉडिफिकेशन केले तर. पण समजा तुम्ही 15 वर्ष काहीतरी करत बसलात, 20 वर्ष झालेत, किडनी खराब झाली, हृदयाचा त्रास आहे आणि मग ते chances of recovery are very less. जितक्या लवकर तुम्ही चांगल्या लाईफस्टाईलचा अंगीकार कराल तितक्या लवकर तो बरा होण्याचे चान्सेस असतात. म्हणजे I would say की 5 वर्षाच्या आतला असेल तर 100%, provided you follow the things properly.
नाही, म्हणजे टाईप 1ला insulin is must.
Life long.
Life long.
Life long. कमी किंवा जास्त हे तुमच्या लाईफस्टाईलवरती ठरतं, पण लागतं हे नक्की. माझ्याकडे बसून की पेशंट येतात, तुम्ही इन्शुलिन बंद करता असं ऐकलं, म्हटलं तुझं नाही होणार. <laughs> असं नाही होत कधी.
<laughs> डाएट बिस्किट्स आले आहेत, diet products, diet bakery products, अशा भरपूर गोष्टी आल्या ज्याने हे मला शुगर होणार नाही आहे बाबा किंवा ह्या प्रोडक्ट्सने हे होणार नाही आहे, असं जेन्युन आत्ताचे रँडम यूथ आहेत किंवा यूथपेक्षा जे पेरेंटल पण आहेत की हां ठीक आहे, तू डाएट बिस्किट का ह्याच्याने पुढे जाऊन काही त्रास होणार नाही, अशा ह्याच्यावर एक थोडंसं तुम्ही.
नाही, या माध्यमातून मी सगळ्यात महत्त्वाचं पालकांना एक निवेदन म्हणा, सूचना म्हणा किंवा सल्ला म्हणा, असं एकही बिस्किट मार्केटमध्ये नाही जे माणसांनी खाण्याच्या लायकीचं आहे. डायबिटीजचा तर विशेष सोडून द्या. कृपा करून कुठलीही प्रोटीनची असेल, डायजेस्टिव्ह असेल किंवा काय होल व्हीट असतील, हा सगळा लबाडांचाच बाजार आहे. काहीतरी करून माल विकणे, तुमच्या गळ्यात मारणे आणि पैसे कमवणे हे त्याचं उद्दिष्ट आहे. तुमच्या आरोग्याशी, तुमच्या डायबिटीसशी, तुमच्या औषधाशी, तुमच्या त्रासाशी त्यांना काहीही देणं घेणं नाही. असे कुठलाही डॉक्टर सांगत असेल तरीही घेऊ नका आणि डॉक्टर न सांगताना तर अजिबात घेऊ नका. म्हणजे मी साधारणतः एक 50, 50, 100 प्रकारच्या बिस्किटांचा शोध घेतलेला आहे आणि माणसाने खाण्याजोगतं जर बिस्किट मला अजून तरी सापडलेलं नाही. मग याच्यामध्ये जी बाकी जी असते ती जाहिरातबाजी असते. त्यात दुर्दैवाची गोष्ट अशी की आम्ही डॉक्टर मंडळीच प्रोटीनसाठी प्रोटीन बिस्किटं खायला सांगतो आणि प्रोटीन असलेलं बिस्किट मला तरी माहीत नाही, किंबहुना प्रोटीन नसलेलं बिस्किटही मला माहीत नाही.
प्रोटीन सगळ्यात असतं. समजा मेथीची भाजी तुम्ही खाल्ली, त्याच्यात ते प्रोटीन असतंच की.
प्रोटीन असतं, बरोबर आहे.
किती असतं, तुम्ही किती खायला पाहिजे आणि त्याच्याबरोबर काय खाता. हे समजा तुम्हाला 2 ग्रॅम तुम्ही प्रोटीन खाल्ले, त्याच्याबरोबर दुसरं काय तुमच्या तोंडात गेलं आहे, पोटात गेलं आहे, हे जास्त महत्त्वाचं असतं. आणि तिथे मैदा आणि साखर आणि तेल ह्या तीन गोष्टी नक्की असतात.
आणि याच्यावर हर्बल रेमेडीज वगैरे काय आहेत?
नाही, हर्बल रेमेडीज असल्याचं माझ्या अभ्यासात नाही. त्याच्यात हर्बल रेमेडी म्हणून सगळ्यात फेमस असलेलं म्हणजे कारल्याचा ज्यूस.
बाप.
आणि ज्या कोणी आयुर्वेदिक किंवा काहीतरी म्हणून त्याचं रेकमेंडेशन करतात, त्याने शुगरवरती कसा परिणाम होईल असं मला म्हणजे समाधानकारक उत्तर एकाही पेशंटनी किंवा डॉक्टरांनी किंवा तज्ज्ञांनी दिलेलं नाही. त्याच्यामध्ये कारल्याचा ज्यूस ही जी संकल्पना आहे, त्याचा थोडासा फायदा अशा तऱ्हेने होऊ शकतो की त्याची चव कडू असते आणि त्याच्याने तुमची भूक कमी होते. हा इनडिरेक्ट इफेक्ट आहे. कारल्याच्या ज्यूसने हा होत नाही, त्याच्या कडू चवीमुळे भूक कमी होते आणि तुम्ही कमी खाल्लं तर शुगर कमी होते. पण हा नक्की लॉंग स्टँडिंग रेमेडी नाही, ॲडवाईज असू शकत नाही. मेथीची भाजी, शेपूची भाजी, पालकची भाजी, शेवग्याच्या शेंगा, मग हे हर्बल नाहीत का?
व्हेरी हर्बल आहेत, प्युअर हर्बल आहेत रादर, राईट?
मग हे घ्या की, स्वस्त आहे, चविष्ट आहेत, घरी तुम्ही त्याच्यात चांगलं मीठ मिरची टाकून करू शकता. मग हर्बल लाईफ म्हणजे काय, जे तुमचं जे काय XYZ असेल, हे घेऊन तुम्ही स्वतःचं आर्थिक नुकसान करून घेता, चुकीच्या समजुतीला बळी पडता आणि आजार वाढवून ठेवता.
बरोबर आहे.
म्हणजे माझ्याकडे येणारे बहुसंख्य पेशंट हे सगळं काही ना काही करून आलेले असतात. माझ्या माहितीत तरी असा एकही हर्बल उपचार नाही की ज्याने Diabetes म्हणजे बरा होऊ शकतो. त्याचा एकच म्हणजे साईड इफेक्ट त्याला म्हणा की भूक कमी लागते, म्हणजे त्याला मील रिप्लेसमेंट थेरपी म्हणतात. याच्याऐवजी हे खा, किती दिवस आणि केवढ्याला.
Diabetes म्हटल्यावर मग शुगरची आज आम्हाला एक गोळी आहे, मग उद्या अर्धी गोळी आहे, आज खूपच शुगर केली, म्हणजे असे असे भरपूर गोष्टी ऐकण्यात आलेल्या आहेत. पण खरंच हा क्युरेबल कसा आहे किंवा ह्याच्यावर मेडिकेशन्स नक्की कसे हवेत, काय करावं?
नाही, मी आधीच सांगितले की टाईप 1 आणि लाडा या ज्या दोन व्हरायटी असतात त्याच्यामध्ये तुम्हाला औषध आयुष्यभर घ्यावीच लागतात. फक्त त्या डोस आपण जर चांगली लाईफस्टाईल केली तर आपला डोस कमी होऊ शकतो आणि तो चांगला 80% कमी होऊ शकतो.
हो, बरोबर.
त्यामुळे ड्रगमुळे होणारे कॉम्प्लिकेशन हे आपले अवॉइड होऊ शकतात.
राईट.
आता मोस्ट कॉमनेस्ट व्हरायटी ज्याला टाईप 2 आपण म्हणतो, त्याच्यामध्ये तुमचं उद्दिष्ट उपचाराचं काय आहे हे तुम्ही ठरवलं पाहिजे. शुगर कमी करायची, याला टायट्रेशन म्हणेल मी, त्याला ट्रीटमेंट म्हणणारच नाही. शुगर वाढली की गोळ्या वाढवा, वेड्यातल्या वेडा डॉक्टर पण हे करू शकतो. त्याच्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर, स्पेशलिस्ट डॉक्टरची गरज काय? फर्स्ट थिंग, कुठलाही जनरल प्रॅक्टिस किंवा मी त्यासाठी म्हणतो वेड्यातला वेडा डॉक्टर, त्याला Diabetes फारसा कळत नाही, तो देखील हे करू शकतो. तुमची साखर कमी हे जर उद्दिष्ट असेल तर तुम्ही नक्की आत्ताच्या ज्या मार्गाने समाज चाललेला आहे, डॉक्टर चाललेले आहेत, मेन्सेब, हे बरोबर आहे. औषधाने डोस वाढवून शुगर कमी करणं हा चुकीचा पर्याय आहे. ज्या कारणामुळे तुमची शुगर वाढलेली आहे, ज्या मेकॅनिझममुळे शुगर वाढलेली आहे, टाईप 2 Diabetes मध्ये त्याला इन्शुलिन रेझिस्टन्स म्हणतात. मग तुमचे उपचार कशासाठी पाहिजे? इन्शुलिन रेझिस्टन्स कमी करण्यासाठी. माझ्या माहितीमध्ये इन्शुलिन रेझिस्टन्स कमी करणारं एकही औषध जगात उपलब्ध नाही.
बापरे.
म्हणजे आपण जे उपचार घेतो हे फक्त इफेक्ट्सवरती घेतो, कॉजवरती नाही.
नाही घेत.
त्याच्यामध्ये बॉटल लाईन इफेक्ट जे येतात ते मेटफॉर्मिन नावाचं औषध आहे आणि पायोग्लुटाझोन नावाचं दुसरं औषध आहे, ते पण थोडंफार काम करतं. अदरवाईज बाकी सगळी औषधं या बाबतीत इन्शुलिन रेझिस्टन्स कमी करण्यासाठी 0 मार्काची आहेत आणि नक्की टाळावीत कमीत कमी. आणि त्यांचा उपयोग हा कॉन्टिजन्सी मॅनेजमेंट ज्याला म्हणतो आपण त्याच्यासाठी वापरायचा, की साखर वाढली तेवढी कमी करणे एवढंच त्याचं उद्दिष्ट आहे आणि तिथेच ते थांबवायचं. आम्ही डॉक्टर जेव्हा डॉक्टर होतो आणि Diabetes स्पेशलिस्ट असतो, आम्हाला माहिती असतं साखर वाढली की गोळ्या वाढवा, कारण 95% पेशंट, 90-95% पेशंट त्याच ग्रुपमधले असतात, त्यामुळे तोच ठोका आमचा चालू असतो. का वाढली, किती दिवस झाले वाढली, आणि त्याच्यामध्ये करेक्शन केलं तर औषध वाढवण्याची गरज पडत नाही. की जर आम्ही समजून घेतलं नाही तर Diabetes बरा होणार नाही. आम्हाला कळलं पाहिजे की एखादा झोपला नाही म्हणून शुगर वाढली, एखाद्याला स्ट्रेस आहे, ताप आला होता म्हणून शुगर वाढली, ही सगळी कारणं आहेत शुगर वाढण्याची.
बरोबर आहे.
डायबिटिकमध्ये पण आहेत आणि नॉन डायबिटिकमध्ये देखील आहेत. मग हे इतकं सोपं आहे.
आणि हा किती हेरिडिटरी आहे सर? म्हणजे चान्सेस किती आहेत की तो नंतर लाईफमध्ये येतो किंवा हेरिडिटरी आहे म्हणून झाला Diabetes आता होतो, असं काय आहे का?
नाही, माझ्या मते टाईप 2 डायबिटीसमध्ये हेरिडिटीचा factor not more than 1%, म्हणजे तो तेवढा देखील द्यायला मी तयार नाही आहे. पण टाईप 1मध्ये येस, लाडामध्ये येस, पण that constitute only 2 to 5% of the diabetic population.
Diabetic.
म्हणजे 95% लोकांमध्ये हेरिडिटरी हा भाग अत्यंत अल्प असतो, नसतो असं म्हणणंही चुकीचं ठरेल. ज्याला एपिजेनेटिक्स म्हणतात, तुम्ही काय खाता, व्यायाम करता की नाही, झोपता काय, तुमचं लाईफस्टाईल किती, ह्या सगळ्या गोष्टी ज्याला एपिजेनेटिक्स म्हणतात, हे महत्त्वाचं असतं. आणि if you control it 1% 99 mark मिळू द्या ना तुम्हाला, <laughs> 100 मिळायला पाहिजे, तसं काही बंधन आहे काय?
<laughs> कारण आजकाल असं खूप बोलताना बघतो की नाही, माझा लाईफस्टाईल छान आहे, ठीक आहे, कधी कधी उशिरा झोपतो, कधी कधी खाणं वेळेत होत नाही, पण ते ना घरून आलेलं आहे, हेरिडिटरी आहे, आई वडिलांकडून आलेले आहे, असं खूप हे केलं.
तेच सांगतो की आम्ही चुकीच्या संकल्पना कवटाळून बसतो. You do not face the question directly head on.
बरोबर आहे.
हे तुम्ही अनालाइज करायला पाहिजे.
Very true.
मग तुमच्या रक्तामध्ये साखर किती असते? समजा तुमच्या शरीरामध्ये तुमचं एक 70 किलो वजन धरलं तर शरीरामध्ये 5 लिटर रक्त असतं. त्या रक्तातली सगळी साखर बाहेर काढली, किती साखर असते होती? 4 ग्रॅम. अख्ख्या रक्तामध्ये 4 ते 5 लिटर रक्तामध्ये 4 ग्रॅम साखर असते. ती 5 ग्रॅम झाली की त्याला तुम्ही Diabetes म्हणता. डिफरन्स ऑफ 1-2 ग्रॅम वाढली की त्याला तुम्ही Diabetes म्हणता. इतकाच फरक आहे. कमीत कमी म्हणजे किती हे आम्ही समजूनच घेत नाही. म्हणजे डायबिटिक आणि नॉन डायबिटिकमध्ये शुगरमध्ये फरक किती आहे?
तर एक हात 2 ग्रामचा, एक हात ग्रामचाच राहतर, <laughs> एक हात ग्रामचा.
हा, एखादा ग्राम, तेही 5 लिटर रक्तामध्ये
<laughs> राईट, that is true.
असं आहे.
मी म्हणजे स्वतः खूप कमी डॉक्टर्स असे बघितलेले आहेत की जे या पद्धतीने डिरेक्टली सांगतात. म्हणजे जसं बिस्किटाचं तुम्ही सांगितलं की आणि शुगरचं सुद्धा सांगितलं तर.
मला सायंटिफिकली प्रूव्ह करून द्या ना कोणी पण.
किंवा हे समजा काय अमुक तमुक तमुक पावडर किंवा बिस्किट खाल्ल्याने शरीरामध्ये असे बदल होतात आणि साखर कमी होते आणि पेशंट चांगला होतो, सांगून द्या मला. त्याचं फिजिओलॉजिकल मेकॅनिझम तुम्हाला सांगता आलं पाहिजे. नुसतं घ्या आणि बरं होतंय, मग आजारी पडला तरी माणूस बारीक होतो,
हो, ॲक्च्युली खरंच आहे.
मग तो निरोगी असतो का? नाहीच आहे. मग आम्ही वजन कमी होणं ह्याच्यावरतीच फोकस करतोय. We are not focusing the cause.
तो मेन आहे की आपण जेन्युनली ह्याच्यावर खूप जास्त मेहनत घेतो, बट not on cause.
हां, तो तुम्ही हां, कॉजवरती आम्ही काहीच करत नाही. आम्ही ब्लड प्रेशर वाढलं की ब्लड प्रेशरच्या गोळ्या देतो, शुगर वाढले की शुगरच्या गोळ्या देतो.
दुर्लक्ष खूप जास्त.
म्हणजे Diabetes किंवा ब्लड, माझं तर मूळ भाषण भांडण तिथेच आहे की Diabetes हा आजार आहे की लक्षण आहे, ब्लड प्रेशर हे आजार आहे की लक्षण आहे, म्हणजे डिसीज आहे की कंप्लेंट आहे, सिम्पटम आहे. आणि जोपर्यंत तुम्ही डिसीजचं कॉज करत नाही, ट्रीट करत नाही, तोपर्यंत कधीही तुम्हाला या चक्राच्या बाहेर पडता येणार नाही.
खरं आहे.
म्हणजे तुम्हालाही माहीत नाही, तुम्हाला माहिती असण्याची अपेक्षा पण नाही, पण आम्हालाही माहीत नाही की आम्हाला माहिती असण्याची अपेक्षा समाजाची आहे.
व्हेरी
आता आम्हालाच माहीत नाही तरी आम्ही तुम्हाला सल्ले देतो आणि त्याचे पैसे पण घेतो. आणि याचा सगळ्यात मोठा दुष्परिणाम समाजावरती होतो आणि सगळ्यात जास्त फायदा हा औषध कंपन्यांना होतो. मग अशा तऱ्हेचा बिझनेस ऑफ इग्नोरन्स कल्टिवेट करणं हे त्या औषध कंपन्यांचं काम आहे. मग ते कुठलं तरी एखादा आयसोमर इकडे तिकडे काढतात आणि डॉक्टर हे नवीन औषध आहे, हे आधीचं 10 रुपयाला असेल ते 40 रुपयात. आम्हाला वाटतं 40 रुपयाचं औषध भारी आहे.
बरोबर आहे.
मग आम्ही फारसा विचार करत नाही, त्याच्यामध्ये बाकीच्या वाईट गोष्टी आहेत त्या मी न बोललेल्या चांगल्या. पण हा जो आहे ना, it's business of ignorance. तुम्ही मग एखाद्या डॉक्टरकडे जाता किंवा डॉक्टर एखादी खुर्ची टाकून बसतो, त्याचं काय उद्दिष्ट आहे की माझ्या नॉलेजचा पेशंटला फायदा झाला पाहिजे. तुम्ही काय येता की मला माहीत नाही आहे, possibly doctor will give me the solution.
Solution to it, right.
त्याच्याऐवजी तो फक्त कव्हर देतोय, तो झाकतोय की साखर कमी. आणि त्याहून पुढे जाऊन मला म्हणायचं आहे की साखर कमी करण्यासाठी जर तुम्ही औषधं घेतली तर तुमच्या आयुष्यामध्ये काय फरक पडतो. मग जागतिक संशोधन असं सांगतं, शुगर कमी करण्यासाठी फक्त औषधाचा वापर केला आणि लाईफस्टाईल टोटली निग्लेक्ट केली तर साखर कमी होते, पण तुम्ही मरता लवकर, तुम्हाला सगळ्या तऱ्हेचे त्रास जास्त होतात. सो लाईफ एक्सपेक्टन्सी म्हणजे लाईफ स्पॅन आणि हेल्थ स्पॅन दोन्हीही कमी होतं.
कमी होत.
आम्ही फक्त काय केलं आहे की आम्ही क्लिनिकल आउटकमपेक्षा केमिकल आउटकमवरती फोकस करतो. क्लिनिकल आउटकम म्हणजे पेशंटला काय होतं आणि केमिकल आउटकम म्हणजे लॅब रिपोर्टमध्ये काय इम्प्रुव्हमेंट. आम्ही आमचे सगळे कटआउट पॅरामीटर हे लॅबोरेटरी पॅरामीटरशी जोडलेले आहे की शुगर कमी झाली म्हणजे पेशंटला वाटतं आपण बरे झालो, डॉक्टरला वाटतं मी लय उपकार केले,
बापरे.
असं ते झालेलं आहे. पण अल्टिमेटली जर तुम्ही लाईफस्टाईल मॉडिफिकेशनला रिस्पेक्ट दिला नाही, पेशंट लँड्स इन प्रॉब्लेम. आणि मग आम्ही सांगतो Diabetes आहे, किडनी खराब होतेच, Diabetes आहे, अमुक होतं तमुक होतं.
किडनी खराब होते हे.
The basic fault lies with the neglecting lifestyle, where it is
It's neglecting lifestyle. So individual mainly त्यांनी कॉजवर खरंच काम केलं पाहिजे, तर ह्या सगळ्या गोष्टी टाळू शकतो आपण असं.
खरंच काम केलं पाहिजे. हां, मग तेच सांगतो. मग ते कसं होतं की ज्याला Diabetes नाही त्याला पण वाटतं माझं Diabetes, मला शुगर नॉर्मल आहे, मला काय काही मला काय करायची गरज नाही, मला डॉक्टरची गरज नाही, तपासण्याची गरज नाही, मला व्यायामाची काय गरज आहे, माझा रिपोर्ट तर चांगला आहे, माझं वजन चांगलं आहे, ब्लड प्रेशर चांगलं आहे.
काहीच मला काही.
Huge mistake. Everybody on earth, every human living person needs to exercise, needs to eat well, sleep well.
That is true.
हे अत्यंत गरजेचं आहे. डायबिटीसला उपचार म्हणून, तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून.
हो.
That is important.
नाही, आजकाल ते असं पण आहे की नाही, उद्या जाऊन Diabetes झाला तर परत साखर बंदच होईल, त्यापेक्षा आत्ताच खाऊन घ्यावी.
बरोबर आहे.
असे पण भरपूर आहेत.
मग दारू पिणाऱ्यांना काय म्हणणार तुम्ही?
<laughs>
आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, फक्त साखरेचीच दारू होते. इतकं सोपं आहे समजून घेण्यासाठी. ज्याची दारू होते ते खाऊ नका आणि ज्याची दारू होत नाही ते खा. अंड्याची दारू होते का? नाही. बाजरीची होते, ज्वारीची होते, तांदळाची होते, सगळ्याची होते. ज्याची दारू होते ती खाऊ नका.
बरोबर आहे.
एकदम सिम्पल आहे.
खरंच आहे. इन सिम्पल टर्म्स खरंच आहे.
पण आम्ही त्याच्यामध्ये काय केलंय की we made barriers of ignorance. आणि मग ते जे औषध कंपनीचे प्रतिनिधी जे आम्हाला सांगतात तेच अंतिम सत्य आहे अशी आमची स्वतःची आम्ही समजूत करून घेतली आणि पेशंटला उपचार द्यायला उभे राहिलो.
समजूत आहे. खरंच आहे.
आणि ह्या अज्ञानाचे गिऱ्हाईक तुम्ही आहात, म्हणजे समाज आहे.
यंग मेडिकल स्टुडंट्स जे आहेत आत्ता किंवा यंग जनरेशन आहे, यंग डॉक्टर्स आहेत जे आत्ता जेन्युनली ह्याच्यामध्ये आहेत, तर त्यांच्यासाठी तुमच्याकडून असा ह्याच्यामध्ये काय ॲडवाईज असेल?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कंट्रोल आणि क्युअर आणि केअर याच्यामध्ये डिफरन्सिएशन करायला पाहिजे. मग आता त्याच्यात अडचण कशी आहे, डॉक्टरांना सांगायचं म्हणजे आमच्या अभ्यासक्रमाचा तो भाग पाहिजे, ते परीक्षेत विचारलं पाहिजे आम्हाला, तरच आम्हाला त्याचं महत्त्व वाटतं. आणि नंतर ते MRने आम्हाला आयुष्यभर येऊन सांगितलं पाहिजे. आम्हाला कुठल्याही लर्निंग सेशनवरती याची माहिती दिलीच जात नाही. मग आमच्या अभ्यासक्रमामध्ये लाईफस्टाईलविषयी किती माहिती आहे, किती लेक्चर्स आहेत, की प्रश्न म्हणजे परीक्षांमध्ये किती प्रश्न विचारतात, तर जवळजवळ 0 हे त्याचं उत्तर आहे. हे 10-12 लेक्चर्स आम्हाला माहिती असतात, शिकवले जातात MD होईपर्यंत, आणि त्या ज्ञानावरती आम्ही सल्ले तरी काय देणार, असं आहे. Question everything. शिक्षणाचं उद्दिष्ट काय आहे? To nurture the curious mind.
Curious mind.
आणि we accepted the ignorance as the truth. हे बेसिक आहे. त्यामुळे question everything, go to the root cause of the disease, understand what is happening with the patient, and then patient will give you the answer. मग पेशंटने सांगितलेलं उत्तर त्याला सांगा आणि तुम्ही पैसे घ्या.
Right.
That is a business of knowledge. Try to understand the patient situation.
आणि सर, आता पदार्थांमध्ये जसं तुम्ही म्हणतात की सगळीकडे ऑलमोस्ट शुगर हे प्रत्येक ह्याच्यामध्ये आहे, तर
नाही, असं काही नाही. अंड्यामध्ये कुठं शुगर आहे, पनीरमध्ये कुठं शुगर आहे,
नाही. राईट. पण असं मेजॉरिटी
सगळ्या पालेभाज्या अत्यंत कमी प्रमाणात आहे, जवळजवळ नाहीच. ज्याच्यामध्ये साखर आहे ते खाऊ नका, ज्याच्यामध्ये साखर नाही ते भरपूर खा.
सो अशी एक गोष्ट. बरोबर आहे. ते बरोबर.
सगळ्या प्राणीजन्य पदार्थांमध्ये साखर जवळजवळ 0 असते, ते लेस दॅन 1%. पण सगळे धान्य नियरली 80%, कडधान्य 70%.
हो, म्हणजे Diabetes मला खाताच येत नाही म्हणण्यापेक्षा तुम्ही जे सांगितले त्या गोष्टींकडे खरं जर जास्त लक्ष घेतलं किंवा ते खायला जास्त आवड निर्माण केली तर काही प्रॉब्लेम नाही.
सिम्पल आहे, सिम्पल आहे, सिम्पल आहे. म्हणजे तुमची आवड ही कल्टिवेबल असते. समजा तुम्हाला मॅकडॉनल्ड आवडतं, तुम्ही युरोपात जाऊन मॅकडॉनल्ड खाल्लंय का कधी? तुम्ही फुकट दिलं तर खाणार नाही, विकत तर सोडूनच द्या, <laughs> जो खाऊच शकत नाही तुम्ही. आम्ही युरोपला एकदा टूरवरती गेलो होतो आणि तिथे रोमला आम्हाला त्याने कुपन दिले 10-10 डॉलरची, काय काय युरोचे काहीतरी असतील ते, आणि मग तुम्ही जाऊन तुम्ही मॅकडॉनल्डमध्ये खा. आम्ही ऑर्डर दिली, तिघांमध्ये एक न खाता बाहेर आलो. म्हणजे तो फ्लेवर आहे, आलं लक्षात? म्हणजे जेव्हा आम्ही सुरुवातीला 1996 साली काहीतरी मी थायलंडला पहिल्या किंवा सिंगापूरला गेलो होतो आम्ही, आणि तेव्हा KFC इंडियात नव्हतं. मग तेव्हा आम्हाला ते थोडंसं ऐकून ऐकून माहिती होतं. म्हटलं तिथे गेल्यानंतर काय केलं तर KFC पहिलं खायचं म्हटलं, आणि गेलो, ऑर्डर दिली, न खाता बाहेर आलो. तर त्याच्यामध्ये जो फ्लेवर आहे, सॉस आहे, ऑइल आहे, टेस्ट आहे, that you are not used to it. मला सांगायचा उद्देश आहे की हे कल्टिवेबल आहे, की एखादा माणूस भात खाऊनच जेवण संपवतो. तुम्ही उत्तरेत गेला तर भात पोटाने गच्च होतं, दक्षिणेत गेलं तर आपल्या महाराष्ट्रात आलं तो म्हणतो गव्हाने गच्च होतं. असे कल्टिवेबल हॅबिट्स आहेत आणि त्यासाठी आपण हेल्दी हॅबिट्स कल्टिवेट करू शकतो.
राईट, हां,
म्हणजे एका दिवसात नाही होणार, पण एक महिना 2 महिने होऊ शकतं, सोपं आहे, करायला पाहिजे एवढंच.
वेळ करायला हवं फक्त तेवढंच एक आहे. With over 3 decades of experience, what do you feel have been the most significant changes in medical field, particularly in internal medicines?
Most significant change आहे की जेव्हा फॉर एक्झाम्पल आम्ही डायबिटीजसाठी किंवा मी MD शिकत असताना जे काम केलं, जे शिकलो, जे पेशंट पाहिले, तेव्हा Diabetes 60 नंतर असायचा. तेव्हा कॉलरा खूप कॉमन असायचा. Every day we used to diagnose 5 patients of tuberculosis. Malnutrition was very common. हे ह्या ज्या सगळ्या म्हणजे इन्फेक्टिव्ह डिसीज, न्यूट्रिशनल डिसीज, म्हणजे डिफिशियन्सी डिसऑर्डर्स ह्या कॉमन होत्या. आणि there were many complications related to superstitions, म्हणजे अंधश्रद्धा असतील, नॉन अवेलेबिलिटी ऑफ डॉक्टर असतील, नॉन अवेलेबिलिटी ऑफ मेडिसिन्स असतील, नॉन अवेलेबिलिटी ऑफ फॅसिलिटीज असतील, Diabetes आहे की नाही कळायची तपासण्याची सोय, हा महत्त्वाचा मुद्दा होता. तो भाग मागे गेला. आता आम्ही चिकनगुनियासारखा आजार आहे, आमच्या पुस्तकात नाहीच आहे, आम्ही पाहिलाच नाही बीजेला असताना, बरोबर आहे की नाही? पण आम्हाला रोज दिवसाला 5 पेशंट पाहावे लागतात. आता तेव्हा नॉन कम्युनिकेबल डिसीज ज्याला म्हणतो किंवा लाईफस्टाईल डिसऑर्डर हे अत्यंत कमी होते, 5 to 10%. आता 80 to 90% आहेत. एव्हरीडे आम्ही 2-4 पेशंट डायबिटीजचे नवीन डायग्नोज करतो, ब्लड प्रेशरचे पेशंट दिसतात आणि त्यांचं असणारं वय हे कमी कमी होत चाललेलं आहे, असं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचा चेंज आहे त्याच्यामध्ये. आणि बऱ्याचदा patient are there self conscious, ते टेस्ट करून येतात. So the accidental detection of diabetes किंवा ब्लड प्रेशर हे अत्यंत कॉमन झालं आहे आता. किंवा कंपन्यांचे हेल्थ पॅकेजेस असतात किंवा नवीन नवीन टेस्ट आलेत. आम्ही जेव्हा MD करत होतो तेव्हा B12ची टेस्ट होतच नव्हती इंडियात, व्हिटॅमिन D होत नव्हती, इन्शुलिनची टेस्ट होत नव्हती, तर किंवा MRI सारख्या टेस्ट होत नव्हत्या, फंक्शनल CT scan होत नव्हते, फंक्शनल MRI होत नव्हते.
आता ती
मग आम्ही सांगू शकतो की आज मितीच की साखरेमुळे मेंदूवरती जो परिणाम होतो तसंच कोकेनमुळे होतो. हे अंडरस्टँडिंग आहे, हे आत्ता आलं. तेव्हा इन्शुलिन लेव्हल नव्हत्या. मग आज आम्हाला कळतं की टाईप 2 डायबिटीसमध्ये इन्शुलिन कमी नसतं, जास्त असलेलं इन्शुलिन कमी काम करतं, त्याला इन्शुलिन रेझिस्टन्स म्हणतात. मग तेव्हा आमची कल्पना अशी होती की इन्शुलिनच कमी असतं, मग इन्शुलिन वाढवा. मग इन्शुलिन वाढवण्याचे औषध द्यायचो आम्ही. आणि मग त्यानंतर 1994 डॉक्टर क्राफ्ट यांचं संशोधन आहे की डायबिटीसची सुरुवात कधी होते, म्हणजे शुगर वाढल्यानंतर तुम्ही म्हणता, पण डायबिटीसने होणाऱ्या त्रासाची सुरुवात कधी होते, तो Diabetes होण्याच्या अगोदर 10 वर्ष. मग तेव्हा तर शुगर नॉर्मल असते, मग तेव्हा पेशंटला त्रास का होतो?
किंवा शरीरामध्ये बदल का होतात. म्हणजे नुसतं डायबिटीसमध्ये शुगर हा एकच कॉन्ट्रीब्युटरी फॅक्टर नाही आहे डिसीजसाठी. तुमचं मॉर्बिडिटी आणि मॉर्टॅलिटी आम्ही म्हणतो, तुमचं आयुष्य आणि तुम्हाला होणाऱ्या त्रासासाठी कॉन्ट्रीब्युटरी असतं. त्याच्याकडे हे आम्हाला माहितीच नव्हतं. म्हणजे if you start early, माझ्या मते immediately after birth you have to have proper lifestyle आणि that is, it doesn't cost you anything.
Right, that is true.
तुम्हाला खर्च नाहीच आहे काही. उलटं तुमचं ते हा कचरा जो तुम्ही बाजारातनं गोळा करून आणता, त्याच्यासाठी होणारा खर्च तुमचा कमी होईल.
काहीच नाही. <laughs>
हे अंडरस्टँडिंगच वेगळं झालेलं आहे. मग तेव्हा इन्शुलिन असे नव्हते, आता आहेत. So the understanding is clarified. मग जेव्हा तेव्हाच्या फॅसिलिटीजवरती आधारित जी गृहितकं होती आणि जे नॉलेज होतं ते you should be able to challenge it.
Very that is true.
तुम्ही नवीन अंडरस्टँडिंग, नवीन सायन्स तुम्ही वाचलं पाहिजे. आणि आता मला स्टँडर्ड ऑफ केअर म्हणजे डायबिटीजचा पेशंट आला तर काय करायचं, इतकं HbA1 असेल तर काय करायचं, तितकं एज असेल तर काय करायचं, हे स्टँडर्ड ऑफ केअरमध्ये सांगितलं जातं. एक औषध द्यायचे की दोन औषध द्यायचे की तीन औषध द्यायचे, म्हणजे गाईडलाईन्स त्याला म्हणतात किंवा स्टँडर्ड ऑफ केअर म्हणतात.
दोन. बरोबर.
ती जर त्या गृहितकावरती आधारित आहेत तर ती आज ॲप्लिकेबल कशी काय असू शकतील? आणि that's why we are suffering. म्हणून कॉस्ट ऑफ ट्रीटमेंट हे एक्सपोनेन्शियली वरती गेलेले आहे, एक्सपोनेन्शियली वरती. म्हणजे facilities are suppose to aid the diagnosis and management, many a times they increase the cost of management. आणि म्हणजे याच्यामध्ये समाजाचं फार मोठं नुकसान होतं. म्हणजे medical care cost is going up and up and up. म्हणजे डॉक्टर वाढल्यानंतर समाजाचं आरोग्य वाढायला पाहिजे होतं, एक्झॅक्टली अपोजिट.
<laughs>
म्हणजे डॉक्टर वाढल्याने समाज निरोगी नाही बनलेला, आजारी बनलेला आहे.
आजारी बनलाय.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
ते आहे.
आणि हे जे नॉलेज आहे lifestyle modification, it should be part of a general knowledge, not medical knowledge.
नाही,
एकदम सोपं आहे ते. आणि जिथे डॉक्टर नाही तिथे आरोग्य चांगलं आहे. हे आदिवासी विभागात जा, खेडेगावात जा तुम्ही,
कारण त्यांना कॉज माहिती असेल ते सगळ्या गोष्टींचा.
नाही नाही, ते या मार्गाला जातच नाहीत ना. तिथे वडापाव मिळत नाही, तिथे कोल्ड्रिंक मिळत नाही, तिथे आईस्क्रीम मिळत नाही.
नाही नाही, त्या नाही,
तिथे बाजरीची भाकरी मिळेल, भाजी मिळेल, भात मिळेल, डाळ मिळेल, खेकडे मिळतील, मासे मिळतील, कोंबडी मिळेल, अंडी मिळेल.
आनंदाने खातात.
Is happy with that.
right.
म्हणजे प्रोसेस फूड जे आहे ते तिथे मिळतच नाही. आणि life is flooded with the, म्हणजे डेली रिच्युअल जे असतात ते कष्टदायक असतात.
नाही,
So they get sunlight, they get exercise, they get good food and obviously they sleep well.
तर आहे
आजारी होण्याचा प्रश्न कुठे राहिला?
ते फुल लाईफस्टाईलवर डिपेंडंट आहे खरंच
They are enjoying a life. You are getting life as a punishment.
ते.
We do not follow the science, we follow the market.
बोल.
We are driven by the market and money forces. Actually, your advice should be science based.
Thank you so much sir.
<laughs>
आज रादर खरंच खूप गोष्टी नवीन कळल्या. काही गोष्टींवर एकच कळलं की आपण खरंच कॉज, आपली स्वतःची लाईफस्टाईल यावर नक्कीच लक्ष दिलं पाहिजे, तर आपण खूप फिट राहू. आजचं सेशन म्हणजे जेन्युनली खूप छान वाटलं, खूप साऱ्या गोष्टी कळाल्या, तुमचे एक्सपिरियन्सेस मुळं जेन्युनली गोष्टी खूप छान कळाल्या. आणि अर्थातच यंग डॉक्टर्स आहेत, यंग आपले यंगस्टर्स जे आहेत त्यांच्यापर्यंत पण ही गोष्ट खूप छान जाणार आहे आणि त्यांनी पण ती ऐकावी रादर, एवढंच एक आहे.
नाही, यांनी म्हणजे ज्या काही चर्चा आहेत, सूचना आहेत किंवा सल्ला आहे, त्याचं पालन करणं महत्त्वाचं आहे आणि त्याचं पालन म्हणजे अगदी 2 वर्षाच्या मुलापासून होणं गरजेचं आहे.
खरंच आहे ते.
आणि सगळ्यात मोठा भस्मासूर ज्याला म्हणता येईल तो म्हणजे प्रोसेस फूड. 2 नंबरला लॅक ऑफ ॲक्टिव्हिटी आणि 3 नंबरला डिस्टर्ब स्लीप, 4 नंबरला जाईल लॅक ऑफ सनलाईट.
That is
कुठलीही गोष्ट मार्केटमध्ये विकत मिळत नाही, ती तुमची तुम्हालाच करावं लागते. आपल्या संस्कृतीमध्ये त्याला साधना किंवा तपश्चर्या म्हणतात, असं आहे.
right.
मग हे जर केलं तर तुम्हाला मुक्ती 100व्या वर्षी मिळेल, तोपर्यंत <laughs> मुक्ती सगळ्यांना आहेच आहे, पण हे अत्यंत सोपं आहे आणि 100% शास्त्रीय आहे.
खरंच आहे.
Thank you.
Thank you so much sir.